दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांच्या पत्नी जयश्री वनगा यांनी भारतीय जनता पक्षाविरोधात आचारसंहिता भंग केल्याची तक्रार निवडणूक निर्णय अधि अधिकाऱ्याकडे दिली. दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांचा फोटो आणि नावाचा भाजपकडून गैरवापर केला जातोय असा आरोप जयश्री वनगा यांनी केलाय. त्याचबरोबर भाजप विरोधात कारवाई करण्याची मागणीही केली. भाजपचे उमेदवार राजेंद्र गावित यांच्या निवडणूक प्रचार साहित्यावर बहुतेक ठिकाणी चिंतामण वनगा यांच्या छायाचित्रांचा उपयोग केला जातोय. याबाबत माझे किंवा वनगा कुटुंबियांची कुठलीही लेखी परवानगी भाजपच्या कोणत्याही नेत्याने घेतली नाही किंवा पदाधिकाऱ्यांनी घेतली नाही, त्यामुळे आचारसंहितेचा भंग होतोय, भाजपवर कारवाई करा करण्यात यावी, तसे आदेश देण्यात यावेत अशी मागणी जयश्री वनगा यांनी केली. आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील आपल्यासोबत आहेत. हर्षद, पालघरची लढाई आता शिवसेना भाजपने प्रतिष्ठेची केलेली आहे. चिंतामण वनगा यांचं कुटुंबीय किंवा या कुटुंबियाविषयी सहानुभूती किंवा त्यांचं नाव दोन्ही पक्ष वापरण्याच्या दोन्ही पक्षांची धडपड सुरू आहे आणि त्याच धडपडीतून आता जयश्री वनगा यांनी आक्षेप घेतलाय. भाजपच्या प्रचार साहित्यावर वनगा यांचं नाव आहे. अधिक काय माहिती आहे?
पालघर लोकसभा पोटनिवडणुकीचा आपण विचार केला तर आता जी शिवसेना आणि भाजप या दोघांनीही ही जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे. दोघांमध्येही प्रचार प्रचार मध्ये जी चुरस ती सुरू असताना पाहायला मिळते. अशातच जर आपण दोन्ही म्हणजे शिवसेना किंवा भाजप यांचा जर विचार केला तर दोघांच्याही जे होल्डिंग्स आहेत, बॅनर्स असतील किंवा प्रचाराच्या रॅली असतील, त्यांच्या साहित्यावर दिवंगत खासदार चिंतामण वनगांचा फोटो पाहायला मिळतो. त्यामुळे नक्की सहानुभूती कोणाला मिळेल ह्या अशा पद्धतीने सर्व प्रचारात सुरू असतानाच चिंतामण वनगांच्या ज्या पत्नी आहेत जयश्री वनगा यांनी मुख्य आपलं निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे सदर बॅनर हे बॅनरवरचे फोटो भाजपने काढावेत किंवा त्यांच्यावर त्यांच्यावर आचारसंहिता भंगाची कारवाई करावी अशी मागणी जयश्री वनगा यांनी केलेली आहे. एकूणच जी जी जे दोघा दोन्ही पक्षांमध्ये सध्या जोरदार प्रचार आहे तो सुरू आहे. आज मुख्यमंत्री येऊन गेले, दोन दिवसांनी पक्षप्रमुख शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे पालघरमध्ये सभा घेत आहेत आणि सर्व ह्याच्यात ह्याच्यातूनच हे सर्व प्रकार समोर येत असताना समजतं.
अगदी बरोबर हर्षद, खा दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांचं पालघरमध्ये मोठं काम होतं आणि त्याचाच वापर करण्याचा किंवा त्याचीच सहानुभूती आपल्या बाजूने ओढण्यासाठी दोन्ही पक्षांची धडपड दिसते. हर्षद, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.